राम राम मंडळी, राम राम. आईला आज मस्त पैकी बघा ये बार खाल्ली गँग आहे ना, मस्त पैकी प्ले इन गेम. हा गेम खेळणार आहे, गेमचा असा खेळ आहे बघा. आता ही पोरगी आहे ना तुप्यांची आहे बरं का. हे काय करणार आहे मस्त पैकी ना ते पुढे ठेवलेला बॉक्स आहे ना त्याला बॉल मारणार आहे. तर मग बघूया हा गेम कसा होता. आईला पुगलीच बॉल. आता बघा, आता बघा मस्त बघा ही पुकलेली, पण ही चिडी कळती. ती म्हणते मला परत एक डाव पाहिजे, पण मी काय तिला काय डाव देणार नाही. ए बॉल देऊन टाक, बॉल देऊन टाक तिकडे पटकीने. आ द्या. अशा प्रकारे येते थोड्या पाटलांची मस्त आ यायला हिचा नियम तर लयच लांब गेला बाबा, हे कुठून यायची काय माहिती. आता बघूयात की पुढचा कोण खेळाडू आहे आणि खेळाडू आलेले आहेत थोरवे पाटील, ते थोरात पाटील आणि थोरात पाटील पण हुकलेले आहेत आणि त्याच्या परत आलेली आहेत थोरवे पाटलांची ही हर्षुबाई. आता हर्षुबाई काय मजा करते आपण पाहूयात. आणि अशा प्रकारे आलेली आहे हर्षुबाई आणि त्यांनी टाकलेला बॉल आणि हुकलेली, ती पण हुकलेली आहे. आणि याच्यानंतर येत आहेत ते बघा मोडक पाटलांची सुकन्या. अयो हिनी तर एकच नंबर जिंकलेला आहे बुवा, हिचा पहिलाच नंबर आणि तिने पहिल्याच बॉलामध्ये जर हे करत असेल तिचा पहिलाच नंबर आलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा हे काटे पाटील आणि काटेल पाटलांना बॉलच सापडा बुवा. काय काटे पाटील आहे. आता त्यांनी बॉल परत जाऊन आणलेला आहे आणि त्यांनी मारलेला आहे आणि ते पण फुकलेले आहेत. वा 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 वा. आणि त्याच्यानंतर येतात थोरा पाटलांचा वेदांत आणि वेदांनी आयुष्यभर पहिल्याच बॉलामध्ये त्यांनी दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या नंबरला तो आलेला आहे. आणि त्याच्यानंतर ही तुपे पाटील आहेत आणि तुपे पाटलांची बघा कसला बॉल मारती, एवढा मोठा गोड आहे तिला हुकूनच जाते बघा. आता बघा, आता बघा, I I फुकलेली येते बरं का. तिला इडी, तिला सारखा सारखा डाव लागत असतोय, पण आता तिला तिला लगेच असं बाजूला काढता, ए चला माग. आणि याच्यामध्ये थोरे पाटलांची आता येती पण फुकलेली आहे. आता याच्यानंतर येत्यात बघा कोण आहे, ही आहे थोरात आणि थोरात पाटील पण पुकलेले आहेत. आणि आता त्याच्यानंतर येतात परत थोरवे हर्षू, हर्षू हर्षू अर हर्षू पण पुकलेली आहे, हर्षूचा पण नियम नाहीये. त्याच्यानंतर परत येत्यात काटे पाटील, काटे पाटलांचा बघू कसा नियम आहे. आता परत एकदा अर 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 आई काटे पाटलांचा नंबर आलेला आहे बघा, काटे पाटील झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आता येते कोणी हर्षू आहे का? चला तर मग आपल्याला खूप मजा आलेली असेल ना, आपण इथून पुढे पण लय मजा येणार आहे, कारण की फर्स्ट सेकंड आणि थर्ड असं आपण बघूया. बघा आता ही तुपे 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 तुपेला लय राग आलेला आहे. ते म्हणतात माग सारखा माग सारखा नाही तर मी बॉलच टाकणार नाही. हा ती येडीच आहे तशी म्हणायला. बघा बघा आता हम्म आता तिने नियम धरलेला आहे आणि पुक आयो मला वाटलं पुकतीच, पण ती पहिला नंबर तिचा नाही आलेला, पण चौथा पाचवा नंबर आलेला आहे. आपण तुम्हाला नंतर सांगणार आहे फर्स्ट कुणाचा नंबर आला, सेकंड कुणाचा आला आणि थर्ड. आणि याच्यानंतर येते थोरवे पाटील आणि थोरवे पाटलांची ही कन्या. आर तिला तर काय उघडा ना आज बुवा, काय राव लयच अवघड आहे. तिला लय वेळा चान्स मिळाला पण तिने त्याचं सोनच केलं नाही. आता बघू याच्यानंतर येतात थोरात पाटील आणि थोरात पाटलांनी आई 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 अय्यो तिचा लागलेला आहे बॉल आणि ती पण जिंकलेली आहे. आता शेवट दोनच राहिले, थोरवे थोरे म्हणजे दोघ सख्या चुलत बहिणी आहेत. आणि अय्यो हर्षूनी तर मारलेला आहे गुळू असा भुईताळी मारला पण मारला बुवा. आता जाऊ दे मग त्या बळच द्यायचं तिला जिंकून. हा आता त्याच्यानंतर एकच राहिलेली याची बघा, याची पियांडच वर जाती दिसती खाली ती ती वडी ते करा करा करा. आणि आता याने हिने टाकला आईला, हिला काय नियमच नाही बुवा. मला तर लईच अवघड वाटतंय, हिचा शेवटचा नंबर येतोय का नाही काय माहिती. हे फुकलं आहे वेदांत, असं नाही करायचं, चल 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 टाका. आता हे बघा आपले ही सगळी जिंकलेली आहेत. आणि आता ही आईला ती नुसती अशी करते कधी जिंकते कधी जिंकते, पण तिचा शेवटचाच नंबर येणार आहे. तरी पण आपण तिला चान्स देऊ, आपण बघूयात काय होतंय काय होतंय. आणि तसं पाहायला गेलं तर तिला बॉलच सापडाना म्हणल्या, ती सगळ्यात बारकी आहे म्हणल्या, तिला पण आपण लिंबू टिंबू धरायला पाहिजे. पण आता काय हरकत नाही, तरी बघूया बघूया. ये आईला माझ्या बोकाटी टाकी ती का? हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला काय आहे का नाही? व्यवस्थित बॉल टाक रे बाबा. ये बघ आयुष्य बा, तिने फुल टच मध्ये जिंकलेली आहे आणि तिचा सगळ्या खाली नंबर आलेला आहे, एक नंबर. मित्रांनो अशा प्रकारे खेळ झालेला आहे आणि जरा लईच मजा आलेली आहे. आणि आपण पाहू पहिला नंबर कोणाचा, दुसरा कोणाचा, तिसरा कोणाचा, चौथा कोणाचा, पाचवा कोणाचा, सहावा कोणाचा आणि सातवा कोणाचा. आपण यांना सिक्वेन्स मध्ये उभं करू. तर मित्रांनो बघा ही सर्वजण टीम आज खेळायला होती आणि पहिला जो नंबर आलेला आहे तो वेदांत थोरवे पाटील आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकता त्याच्या मागे जी उभी आहे ती ओजल मोडक पाटील यांचा दुसरा नंबर आलाय. त्याच्यानंतर तिसरा नंबर आलेला आहे स्वयं काटे. त्याच्यानंतर मृण्मयी तुपे आहे, ती नाकावर बोट ठेवलेलं आहे तिने. आणि हर्षदा हर्षदा आहे ती थोरवे आणि ही आहे ती सई थोरात आहे. आणि शेवटचा जिचा नंबर आलाय ती लाडाची लाडाची सगळ्यात लिंबू टिंबू सानवी थोरवे आणि तिला लईच आनंद झालेला आहे. मित्रांनो तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मग आम्हाला कमेंट मध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.